उद्या सहा जून म्हणजेच संपूर्ण महाराष्ट्राचा आराध्य दैवत असलेले छत्रपती shivajimaharaj यांचा राज्याभिषेक दिन. तर ह्या राज्याभिषेक दिनानिमित्त तुम्हा सर्वांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, सुरू करूया आजच्या व्लॉगला. तर आज आपण करत आहोत पेरणी. हे सध्या पेरणीचे दिवस आहेत, एकदम भारावलेले दिवस असतात, प्रफुल्लित दिवस असतात.
Amazing!
सगळं वातावरण एकदम फ्रेश, हवा सुटलेली असते, ढग आलेले असतात, पाऊस पडत असतो, सगळीकडे हिरवंगार झालेलं असतं. हे दिवस शेतकऱ्याच्या कुटुंबात फार महत्त्वाचे असतात. घरातला प्रत्येक जण शेतासाठी झटत असतो. आधीचं झालेलं सगळं भलं बुरं विसरून जायचं आणि नवीन पेरणी करायची, नवीन क्षितिज ठरवायची, नवीन स्वप्न ठरवायची, असं प्रत्येकाच्या मनात चाललेलं असतं. प्रत्येकजण आपल्या परीने जितकं होईल तितकं देण्याचाच प्रयत्न करत असतो. तर ह्या संपूर्ण दिवसामध्ये शेतकऱ्याचे तरी पेरणीचे दिवस असतात. मला वाटतं तसंच प्रत्येक क्षेत्रातल्या लोकांसाठी सुद्धा हे पेरणीचे दिवस असतील. म्हणजे ती पेरणी प्रत्येकाची वेगवेगळी असू शकते, ते जसं तसं त्याने त्यांनी बघायला पाहिजे. तर तुम्हा सर्वांना तुम्ही ठरवलेल्या पेरणीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि आपण काही दिवसानंतरच त्याचे गोड गोड फळं चाकूत अशी माझी आशा आहे. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटही करा. धन्यवाद.